प्रवासाची एक गंमत असते की बघ आता आज तू मला एक शेर पाठवलास, तो फार महत्त्वाचा आहे की आता इथे आल्यानंतर असं वाटतं की अरे तेव्हा सुद्धा बरंच होतं ना, तिकडे चार गोंधळ होती, इकडे तेच आहे की इथे आल्यानंतर.
हां. हं. हाँ, कितनी शिद्दत से चला था जानिबे मंजिल, मगर अ, यूं गर्दिश में रहना रहना भी कहाँ अ, अ, आसान था कि कुछ तन्हाइयाँ वहाँ पे थी और कुछ रुसवाइयाँ यहाँ पर भी है.
म्हणजे तिथे काही तिथे थोडं गोंधळ होता, इथेही थोडं रुसवाई यहाँ पर. तर गोंधळ असा असतो की हा सगळा आपला जो प्रवास असतो माणूस म्हणून, मला असं वाटतं की माणसाचा जन्म किंवा माणसाचा प्रवास हा हा मेटामॉर्फोसिस सारखा आहे.
हं. म्हणजे
म्हणजे एक कळी असते, मग त्या कळीचं फूल होतं, मग ते फूल झालं म्हणजे कळी नसते का?
हं. हं. असतेच अंतर्गत.
तर ती असतेच. तर त्या सगळ्या गोष्टींचे जे अवशेष आहेत ते तुझ्यामध्ये राहणारच आहेत ना.
राहणारच आहे.
म्हणजे तू आता जरी एखाद्याला गुलाब म्हणून दिसलास तरी तू मुळात काय होतास, किंवा आता जरी तू फुलपाखरू म्हणून दिसलास तरी तू मुळात काय होतास, मग तू सुरवंट होतास, त्याच्या आधी तो आळी होतास वगैरे, मग तुझ्या भोवतीचा कोश वाढत.
हं. जे काही आहे ते म्हणजे तू बासष्ट वर्षांचा आहेस म्हटल्यानंतर तू पाच वर्षांचा होतासच त्याच्यात.
करेक्ट. आणि म्हणून आपण काय त्या काळात मी शिकलो काय घारे देशमुखांना, म्हणजे मुळात घारे सरांकडनं जास्त, कारण घारे सर आम्हाला फार मूलभूत मूलभूत गोष्टी सांगायचे, कोलोकियल गोष्टी सांगायचे, माणसाच्या जगण्याच्या गोष्टी सांगायचे.
हं. हं.
कलावंत असणं हे जगणं आणि तुझं कलावंत असणं हे मिसिबल झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
हं.
हे मिक्स असलं पाहिजे.
हं.
म्हणजे काय, तर तू कलावंत म्हणून एक वेगळा ॲटिट्यूड ठेवून काहीतरी वेगळं परफॉर्म करणार नाहीस. तू माणसांमधल्याच गोष्टी मांडशील, तू माणसांमधल्याच गोष्टी, व्यंग, चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी मांडू शकशील.
हं, हं. बरोबर. हं.
तू माणूस म्हणून किती श्रेष्ठ आहे हे जास्त महत्वाचं आहे, तू कलावंत म्हणून किती श्रेष्ठ आहे हे गौण आहे.
हे घारे सरांनी सांगितलं.
घारे सरांनी म्हणजे काय, तुझं माणूस असणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे.
सगळ्यात महत्त्वाची शिक. बरोबर.
मग त्या कालखंडात महत्वाचं सांगायचं म्हणजे मी त्या काळात कॉलेजात असताना साधारण पाच एकशे प्रयोग मी पथनाट्यांचे केले.
पाचशे प्रयोग.
हा, तर मी ते खेडोपाडी जाऊन केले.
कसले प्रयोग म्हणजे क- कसलं पथनाट्य, कुठल्या विषयावर?
खूप विषयांवर, म्हणजे साक्षरता अभियान, हुंडाबंदी, व्यसनमुक्ती, अपघाताचे नियम म्हणजे वाहतुकीचे नियम, अशा विविध विषयांवरची ती पथनाट्य असायची.
हं. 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 हं.
आणि आम्ही सातत्याने ते सादर करत असो. आणि त्या काळात इकॉनॉमीचा काही संबंध नव्हता, खिशातले पैसे घालूनच हा उद्योग होता.
पण पथनाट्यामुळे हा आवाज आणि हे प्रोजेक्शन आणि हे सगळं.
काय झालं पथनाट्यांमुळे ते तुला सांगतो. मी ज्या गावात जायचो तर मी घरनं काही घेऊन जायचो नाही.
हं. हं.
हे असं निघालो, त्या गावात गेलो, महाल पिंपरी, महाल पिंपरीत उतरलं की तिथं आपलं बघायचं.
हं.
एखादा पार फिर तिथं लोक गप्पा मारीत बसलेले आहेत, ही जागा इथे पथनाट्याची. तर मी तिथं पारावर जाऊन मग कुठल्या तरी मामा मामा जर टोपी द्या ना दोन मिनिट, इथं नाटक करतो ना लगेच, मफलर द्या ना दोन मिनिट, अशी मी साहित्य गोळा करायचो.
हं. हं, हं.
एखादा चष्मा घ्यायचो, दोरीनी बांधलेला वगैरे असायचा ते कॅरेक्टर.
हं. हं, हं, हं.
तर त्यामुळे काय झालं, पथनाट्यांमुळे मला एक कलोकियल सवय लागली.
हं.
मी लोकांमध्ये थेट बोलू लागलो, मी तुझ्या डोळ्यात डोळे घालून बोलू लागलो, तुझी भाषा बोलू लागलो, तुझी समस्या मांडू लागलो, तुला प्रश्न विचारू लागलो की तू हे करतोयस हे बरोबर आहे चुकीचं आहे, हे मला भाष्य करता येऊ लागलं.
हं, हं, हं. बरोबर. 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 जोडला गेलास लोकांशी.
हा, आणि तुझ्या भाषेत.
बरोबर.
त्यामुळे माझी भाषा जी आहे ती आहे मूळची मराठवाड्यातली, पण बऱ्याच जणांना ती नगरपट्ट्यातली वाटते, बऱ्याच जणांना ती नारायणगाव जुन्नर साईडची वाटते, बऱ्याच जणांना आणखी वेगळ्या ग्रामीण भागातली वाटते.
हं. हां. हं. हं. हं.
त्याच्यावर संस्कार खूप गोष्टींचे आहेत ना, तर त्या सगळ्या पथनाट्यांनी माझ्यावरती संस्कार घडवले.
हं, हं. केले, बरोबर.
आणि स्पॉन्टेनिटी आणि हजरजबाबी पण हे मी त्यातनं शिकलो.
त्यातनं आलं.
आता हेच नाही म्हणल्यावर काय करायचं? एखादी गोष्ट समजा त्याचा उपयोग आपल्याला आज किती होतो, म्हणजे मी आज काय त्याच दशम्या सोडून खातोय, बाकी काही नाही.
हं. हं.